महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांचा पनवेलमध्ये जाहीर सत्कार करण्यात आला आहे. मनसे आयोजित राजभाषा महोत्सवामध्ये महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांचा जाहीर सत्कार ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलाय. महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर पहिला जाहीर सत्कार करण्यात आला असून ज्यांनी दुनिया पाहिली अशा ज्येष्ठ नागरिकांकडून सत्कार करण्यात आल्याबद्दल अशोक सराफ यांनी मनसेचे आभार मानले आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
यावर्षीचा महाराष्ट्र भूषण अवॉर्ड मिळालेला आहे. आनंदाची गोष्ट तर आहेच. म्हणजे आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या कामाचं आणि प्रयत्नाचं चीज झालं असं मला वाटतं. म्हणजे कुठेतरी ते रजिस्टर केलं लोकांनी, नंतर आपल्या शासनाने सुद्धा ते रजिस्टर केलं की मी एक काहीतरी करून दाखवलेलं आहे असं. मोठा आनंद याची एक गोष्ट आहे. आणि तसं खास वाटण्यासारखं काही नाही आहे. आपण कुठे काहीतरी करू शकलो आपल्या लोकांसाठी याचा आनंद मात्र चिकार मनाला आहे असं मला. खरं म्हणजे काय माहिती, पिढीला आव्हान करणारा मी कोण नाही आहे. प्रत्येकजण हा हुशार असतो आणि प्रत्येकजण आपापल्या वकुबाप्रमाणे काम करत असतो. काही यशस्वी होतात, काही होत नाहीत. पण ज्यांना यशस्वी होण्यासाठी ते प्रयत्न करायला पाहिजे, निश्चित करायला पाहिजे. कारण प्रयत्नाशिवाय काही होत नाही आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट जर तुम्हाला हासिल करायची असेल तर तुम्हाला त्यासाठी प्रयत्न हे करावेच लागतात. आता आमच्या इंडस्ट्रीत म्हणायला गेलं तर आमच्या इंडस्ट्रीत आल्यानंतर तुम्हाला तेवढं पेशन्स असले पाहिजे की त्यात काम करण्याचं, त्याच्यातली हे जे काम करण्याचं हे टिकवून धरणं हे महत्त्वाचं असतं. मिळवणं हे खूप असतं, पण ते जपणं हे फार कठीण असतं. त्यामुळे ते केलं लोकांचं निश्चित प्रत्येकाला यश मिळेल. ज्येष्ठांकडून सन्मान होणं म्हणजे जे मोठे आहेत लोक, ज्यांनी दुनिया पाहिलेली आहे सगळी, अशा लोकांनी माझा सत्कार करावा म्हणजे हे कुठेतरी हृदय आहे असं मला वाटतं. कुठेतरी हे टच होतं हृदयाला, फार छान आहे. यंग लोक करतात सत्कार, त्याबद्दल काय नाही, पण वृद्धांकडून होणं हे फार मोठी गोष्ट आहे. जीवनाच्या प्रवासाला मी नेहमी आनंदच घेतो आणि चित्रपटाचा प्रवाससुद्धा मी आनंदच घेतो. आनंद घेतल्याशिवाय कुठलाही प्रवास होत नाही. <laughs>
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.